लेकीचा संसार मोडण्यासाठी आई जबाबदार असते ही अशी म्हण आहे, पण ती किती खरं आहे ते तुम्ही ठरवायचं. दुसरी गोष्ट म्हणजे आज मम्मी जाणार होती छत्रपती संभाजीनगरला आणि माझे मुलांचं हे रिॲक्शन बघून तर मी शॉक झाले. शेवटी इतक्या दिवस आराम केल्यानंतर आज तो दिवस आलाच होता की मम्मीला जायची वेळ आली होती आणि ते पण मजबुरी होती तिची, त्यामुळे तिला जावंच लागलं. तर सकाळी उठून पहिला तिने स्वयंपाकच करून घेतला. तर सर्वात आधी मेथीची भाजी केली आणि उकळलेली फुलगोबी असते ना ती त्याच्यामध्ये टाकली आणि भरपूर मिरची आणि लसणाची फोडणी दिली होती. खूप छान लागते बघा भाजी. आणि तुम्ही म्हणाल मेथीच्या भाजीमध्ये टमाटर कोण टाकतं, तर प्लीज एक वेळा नक्की अशी भाजी ट्राय करा. भिजलेली मूगची डाळ जी असते ना ती टाकली होती आणि ही भातासोबत अप्रतिम लागते आणि शिळी चपाती किंवा भाकरी असेल तर त्यासोबत तर एकदम जन्नतच आहे. मला आजचाच दिवस होता की ज्या दिवशी मी खूप उशिरा उठून आणि आराम करणार होते, तर आज मी खूप उशिरा उठले, एकदम निवांत साडेनऊ वाजले होते. आणि मला माहिती होतं की काही जरी झालं तर आपल्याला स्ट्रॉंग राहायचं आहे, because mental health तर आपली होऊ शकते मॅनेज, पण आपली फिजिकल हेल्थ जी असते ती खूपच माझी खराब झाली होती, खूप अशक्तपणा होता. पण एक गोष्ट आहे की ह्या सगळ्यातनं जे मी वर्षभर एकटी राहिली आहे, वर्षभर एकटी जे काही मॉम आणि डॅडचा रोल मी क्रिए म्हणजे प्ले केला आहे, आई पण मी आणि बाबा पण मी. बाबा आठवड्यातनं एकदा जरी येत असतील किंवा पंधरा दिवसातनं एकदा जरी येत असेल तर शेवटी दिवसभर तर मीच आई आणि मीच बाबा. यामुळं मी खूप स्ट्रॉंग झाली होते. आणि मला वाटते की हा फेज आहे प्रत्येकाने एकदा तरी अनुभवायला अनुभवायला हवं. असं मी म्हणत नाही आहे की तुम्ही एकटे राहा किंवा काय, पण एक वेळा तरी आपलं आई आणि आपणच बाबा असं जर म्हणून आपण बघितलं ना तर खरं खूप स्ट्रॉंग राहायला होतं. तर हेच होतं की आजपासून मी ठरवलं होतं की काही होऊ दे, आज दिवसभर आराम करूया आणि उद्यापासून जोमाला लागायचं. तर मंडळी, वैशू इतकी अटॅच आहे मम्मीशी की ती खूप रडायला लागली आणि मला वाटलं नव्हतं की माझा शिवचरणसुद्धा एवढा इमोशन होईल, म्हणजे इतका इमोशनल तो झाला. मला खरंच हे माहिती नव्हतं की त्याचाही इतकं हे आहे. तर हे बघून मला वाईटही वाटलं, पण म्हटलं ठीक आहे, असू दे, उन्हाळ्याच्या सुट्ट्या येतील त्यावेळेस तुम्ही जा, नाही तरी मम्मी आता चक्कर मारतच राहिली, कारण ती इतक्या वर्षात कधी ती माझ्याकडं इतकं राहिलेली नाही आहे. आता तर ती नाशिकला मी आले तेव्हापासूनच ती माझ्याकडं ये जा ये जा करते, पण ह्याच्या आधी एवढा तेरा वर्षाचा संसार माझी आई कधी आली नाही आणि प्लस मीही कधी माझ्यातलं कधी काय सांगितलं नाही. कारण काय होतं ना की जेव्हा लेकी आपल्या संसाराबद्दल आपल्या आईला सांगतात ना, तर शेवटी काही जरी झालं तर आईचंच नाव बदनाम होतं की आई नाही का संसारात लुडबुड करते.
आणि बेसिकली होतं तसं, आई कायम आपल्या मुलीची साईड घेते आणि मग त्यामुळे मुलीला असं वाटतं की हां मला माझ्या आईचा सपोर्ट आहे. मग ते संसारात छोट्या मोठ्या गोष्टी झाल्या की कॉम्प्रोमाइज करत नाही आणि आपल्या आईच्या घरी येऊन बसतात. मग यामुळे पुढे किती प्रॉब्लेम्स होतात हे त्यांचं त्यांनाच माहिती आहे. मी तर काय अनुभव घेतलेला नाही आहे, कारण कितीही काहीही झालं, कारण संसार म्हटल्यानंतर छोट्या मोठ्या गोष्टी ह्या प्रत्येकांच्या घरात होत असतात. आणि त्यातनंच एक गोष्ट मला फक्त एवढी कळाली आहे की आपला जर आपल्या पार्टनरवरती प्रेम असेल ना तर ते भांडण रात्री संध्याकाळपर्यंत तर पूर्णपणे क्लिअर होतात. कुठलेही काही असू दे, आपण भांडण हे रात्री झोपेपर्यंत ठेवायचेच नाही. बेडवर गेल्यानंतर ते भांडणं विसरून जायचे आणि पुन्हा दुसऱ्या दिवशीची सकाळ जोमानं स्टार्ट करायची. तर हा माझा मंत्र होता. आणि वैशू तर कंटिन्यू रडतच होती, पण आता काय करणार. मग दिवस आम्ही काय केलं, जेवलो आणि दिवसभर आराम केला. आणि शिवाचा वाढदिवस, आता तुम्ही म्हणत असाल की त्याचा वाढदिवसाचा व्लॉग तर तू टाकली आहेस, पण तसं नाही आहे. तो प्रमोशनल शूट होता, त्याचा बड्डे व्लॉग येणार आहे. आम्ही काय काय केलं त्या दिवशी ते पण मी शेअर करेल. मग त्याचा त्याच्यासाठी मी त्याला एक पॅम्पर म्हणून त्याला हेअरकट करायला संध्याकाळी घेऊन आले. बाहेर पाणीपुरी खायला गेलो. चक्क आठ दहा दिवसानंतर पहिल्यांदा मी बाहेर पडले होते एकटी. तर शिवचरणचे नखरे बघा, तो इतका शांत बसला होता, खूप छान वाटत होतं. तर म्हणजे आजच्या व्लॉगमध्ये मला हेच सांगायचं आहे की छोट्या मोठ्या गोष्टी आपल्या आईवडिलांना कधीच शेअर करायला जाऊ नका, कारण संसारात गोष्टी होत असतात आणि मग नंतर त्याचा परिणाम तुम्हालाच भोगावा लागतं. कारण काय होतं, तुम्ही नवरा बायको तर एक व्हाल, पण तुमचे आईवडील कायमचे तुमच्या फॅमिलीमध्ये वाईट होतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय होतं की आपला नवरा आपल्या आईला कधीच इज्जत देत नाही. तर तसं होऊ देऊ नका, कारण माझा नवरा माझ्या आईची खूप रिस्पेक्ट करतो आणि हे मी बघितलं आहे. कारण माझ्या आईने आजपर्यंत कधी त्याला कधीच कॉल केलेला नाही, फक्त सणासुदीलाच कॉल करते. त्यावेळी तरी तोही कॉल करत नाही आणि मम्मीही नाही, कारण मम्मीला माहिती आहे की मी सुखात आहे आणि मी संसार व्यवस्थित करते. आज तेरा वर्ष झाले मी, म्हणजे तेरा वर्ष होतील डिसेंबरला, तर मी अजिबात भांडणं करून कधीच माझ्या आईच्या दारात गेलेली नाही आणि त्याचा मला खूप गर्व आहे. सुरुवातीला थोडंसं अवघड जातं, पण नक्की ही टिप तुम्ही ट्राय करून बघा. Okay, bye. मला माहिती आहे तुम्ही म्हणाल की ताई तू कसे ब्लॉग टाकतेस, त्याला काही अर्थ नाही आहे. तर मंडळी थोडासा रेस्टच घेतलेला आहे मी. थोडा म्हणजे बराच, एक पंधरा एक दिवस झाले मी कुठलाच नवीन शूट केलेला नाही आहे. आता सध्याला मी पुण्यात आहे. आज एकवीस तारीख, एक सेकंड, आज सॉरी आज बावीस तारीख, बावीस नोव्हेंबर. आणि तुम्ही हा जो व्हिडिओ बघताय ना, जो आता जो व्हिडिओ तुम्ही पाहिला आत्तापर्यंतचा, तर तो जवळपास पंधरा दिवसापूर्वीचा व्हिडिओ असेल. आणि आता मी ॲक्च्युअलमध्ये बरी आहे, पण अजूनही मी स्ट्रे म्हणजे ताकद येण्यासाठी लाडू वगैरे कंटिन्यू खाते. थोडीशी अशक्तपणा आहे, पण मी आराम करण्यासाठी पुण्यात आलेली आहे चार पाच दिवस.
काय झालं होतं, शुक्रवार, शनिवार, रविवार सुट्टी होती मुलांना, म्हणजे आता आज सुट्टी होती, म्हणजे शनिवारी आज सुट्टी होती आणि रविवार पण सुट्टी आणि सोमवारी स्कूलमध्ये काहीतरी एक्झाम रिलेटेड सुट्टी आहे, त्यामुळे मी पुण्यात आलेली आहे आणि म्हटलं मंगळवारी जाईल, म्हणजे सोमवारी रात्री इथून मी जाईल. तर तुम्हाला बड्डे व्लॉग आणि तिथून पुढे बड्डे व्लॉगनंतर कंटिन्यू माझे व्लॉग्स पाहायला भेटतील. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा मला शेअर करायचा आहे की मी माझ्या बाळाचं दूध कसं सोडवलं, तो अजूनही दूध पिण्यासाठी कसा तळमळ करतो, पण मी ते कसं इग्नोर करते. त्याचबरोबर माझी प्रेग्नन्सी जर्नी, मी केलेल्या चुका, माझी लव्ह स्टोरी, ह्या सगळ्या गोष्टी मला तुम्हाला शेअर करायच्या आहेत येणाऱ्या व्लॉग्समध्ये. एकदम फ्रेश सुरुवात करणार आहे मी. तर I hope तुम्ही मला आतापर्यंत जसं प्रेम दिलं आहे तसं तुम्ही इथून पुढे पण द्याल. तर अवतार बघून तुम्हाला कळत असेल की मी आत्ता झोपेतून उठले आणि संध्याकाळचे पाच वाजले. ओके, चलो बाय.